चौदा नोव्हेंबर. परमात्म्यास ओळखण्यास प्रपंच त्याचा आहे हे जाणून करावा. हे जे सर्व जग दिसते त्याला कोणीतरी नियंता आहे असे तुम्हास वाटते काय? एखाद्या नास्तिकास विचारले की हे जग कोणी निर्माण केले तर तो काय सांगेल? तर पंचभौतिक तत्वांपासूनच त्याची उत्पत्ती झाली आहे. पण ही तत्वे तरी कोणी निर्माण केली? त्यावर तो सांगेल ते मात्र काही कळत नाही. म्हणजे जे कळत नाही त्यास कोणीतरी करता हा असलाच पाहिजे. म्हणून देव नाही हे कोणासही म्हणता येणार नाही. आपण जेथे सध्या वस्ती नाही तेथेही मंदिरे बांधलेली पाहतो व ती कोणी बांधली याचा तपास करू लागलो असता बांधणारा कोण हे जरी समजले नाही तरी ज्या अर्थी ती तेथे आहेत त्या अर्थी त्यास कोणीतरी बांधणारा आहेच. म्हणून काय की जगाचा कोणीतरी करता हा असलाच पाहिजे. तो कोण हे आपणास समजत नाही इतकेच. तरी पण तो करणारा त्या प्रत्येक कृत्यात स्वतः अंशरूपाने असतो. तुम्ही नाथ भागवत वाचता, हे कोणी लिहिले? श्री नाथ महाराजांनी लिहिले आहे ना? नाथ महाराज हल्ली आहेत का? नाही. तरी पण त्यांनी जे भागवतात सांगितले त्यात ते अंशरूपाने हल्ली देखील आहेतच. सर्वाभूती भगवंत पाहावा हे सांगतात, त्याचेही कारण हेच आहे. जेव्हा सर्वजण मंदबुद्धी होतात तेव्हाच अवतार होत असतो व देवास अवतार घेऊन तरी सर्वांस हेच शिकवायचे असते व ते कार्य झाल्यावर अवतार समाप्ती होत असते. आपण देवाची ओळख करून घेण्यास मग कसे वागावे? मुले खेळ खेळत असली म्हणजे कशी वागतात? ती सर्व आपण संसारात वागतो त्याप्रमाणे खेळ थाटतात. खेळात लग्न लावतात, त्याचा सर्व सोहळा करतात, बाहुलीचे सर्व संस्कार ते करतात. त्यांच्या खेळात बाळंतपण होते, मुले होतात, सर्व काही करतात. पण त्यांना कोणी घरात हाक मारली म्हणजे खेळ टाकून तसेच धावत जातात. त्यावेळेस मूल तेथे रडेल वगैरेची काळजी त्यांना राहत नाही. तसेच आपण संसारात वागावे. जर सर्वच देवाने केले आहे तर त्याचे पालनही तोच करतो व संहारही करणारा तोच असतो. तर मग आपणास तरी त्याने दिलेल्या संसारात काही बरे वाईट झाले म्हणून सुखदुःख मानण्याचा काय अधिकार आहे? समजा आपण एक घर भाड्याने घेतले आहे, त्याचे आपण बरीच वर्षे भाडे भरीत आहोत. पुढे जर आपण ते घर माझेच आहे असे म्हणू लागलो तर तो मालक ऐकेल काय? तो काहीही उपायाने आपणास घरातून काढून लावेल की नाही?
तसेच आपले प्रपंचात झाले आहे. जो प्रपंच आपणास त्याने भाड्याने दिला आहे तो आपण आपलाच म्हणून धरून बसलो, परंतु त्यास वाटेल तेव्हा हर प्रयत्नाने आपणास काढून लावता येणे शक्य असता आपण तो आपला म्हणून कसे म्हणावे? तर तो त्याचा आहे असे समजून वागावे व जेव्हा तो नेण्यास येईल तेव्हा जाण्याची आपली तयारी ठेवावी, म्हणजे संसारात सुखदुःखे बाधत नाहीत. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव, जेथे नामाचे स्मरण ते माझे वसतिस्थान. जय श्रीराम.